नमस्कार मंडळी. न्यायाची देवता म्हटला जाणारा शनिदेव जर ठराविक कालावधीनंतर आपली राशी बदलत असेल तर त्याचा निश्चितपणे 12 राशींच्या जीवनावर कोणत्या ना कोणत्या प्रकारे परिणाम होतो. ज्योतिषशास्त्रानुसार शनी हा सर्वात संथ गतीचा ग्रह मानला जातो. अशा परिस्थितीत एका राशीत परत येण्यासाठी साधारणपणे 30 वर्षांचा कालावधी लागतो. शनी सध्या त्याच्या मूळ कुंभ राशीत आहे. शनी एका राशीत साधारण 2.5 वर्ष राहतो. आता शनिदेव 26 जून 2024 रोजी रात्री 11:40 पूर्वगामी म्हणजेच वक्री होणार आहे. वक्री म्हणजे उलट चाल होय. नोव्हेंबरपर्यंत शनिदेव याच स्थितीत राहणार आहेत. शनी ग्रह 135 दिवस वक्री राहणार आहेत. शनिदेवाच्या वक्री स्थितीमुळे काही राशींना अपार पैसा, सुख, समृद्धी लाभण्याची शक्यता आहे. शनीच्या चालीमुळे कोणत्या राशींवर शुभ परिणाम होणार ते जाणून घेऊयात. शनिदेव या राशींच्या नशिबाला देतील कलाटणी. पहिली राशी अर्थातच मेष. शनिदेवाची वक्री चाल मेष राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकते. या काळात नोकरी आणि व्यवसायात प्रगती होऊ शकते. नोकरदार लोकांना या काळात वेतनवाढ आणि पदोन्नती मिळू शकते. व्यवसायात प्रचंड यश आणि नफा देखील मिळू शकतो. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना या काळात सकारात्मक परिणाम मिळू शकतात. यावेळी तुम्हाला अनपेक्षित पैसे मिळू शकतात. तुम्हाला वडिलोपार्जित संपत्तीचा लाभही मिळू शकतो. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते. पुढची आहे वृषभ राशी. शनिदेवाची वक्री चालीमुळे वृषभ राशीच्या लोकांना सुखाचे दिवस पाहायला मिळू शकतात. या राशीच्या लोकांना करिअरच्या क्षेत्रातही फायदा होऊ शकतो. यावेळी प्रमोशनसह पगार वाढू शकतो. व्यावसायिकांना अडकलेले पैसे मिळू शकतात. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. तुम्हाला परदेशात जाण्याची संधीही मिळू शकते. यावेळी तुम्हाला तुमच्या मेहनतीचं पूर्ण फळ मिळू शकतं. या काळात केलेली गुंतवणूक तुमच्या संपत्तीत वाढ करू शकते. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत चांगला वेळ घालवू शकाल. यापुढची राशी आहे कन्या. शनिदेवाच्या कृपेनं कन्या राशीच्या लोकांना अपार धनलाभ होण्याची शक्यता आहे. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात. जे काम हाती घ्याल त्यात यश मिळू शकतो. या काळात नोकरी व्यवसायात चांगली प्रगती होऊ शकते. यावेळी नवीन नोकरीच्या संधी मिळू शकतात. कायदेशीर वादात अडकलेल्या लोकांना यावेळी दिलासा मिळण्याची शक्यता आहे. समाजातही तुम्हाला मान प्रतिष्ठा लाभण्याची शक्यता आहे. कुटुंबात सुख शांतीचं वातावरण राहण्याची शक्यता आहे. पुढची राशी आहे मिथुन राशी. <clears throat> शनिदेवाच्या कृपेनं मिथुन राशीच्या लोकांचे सुखाचे दिवस येऊ शकतात. या काळात तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊन तुम्हाला अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. तुम्ही व्यवसाय किंवा करिअरमध्ये चांगला निर्णय घेऊ शकता. दीर्घकाळ प्रलंबित आणि रखडलेली कामं या काळात पूर्ण होऊ शकतात. परदेशातून आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. कोर्ट केसेसमधून तुम्हाला दिलासा मिळण्याची शक्यता आहे. उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याची संधी मिळू शकते.
प्रेमविवाह होण्याचीही शक्यता आहे. यानंतरची राशी आहे कुंभ राशी. शनिदेवाच्या कृपेनं कुंभ राशीच्या लोकांना बरेच फायदे मिळू शकतात. या लोकांच्या करिअर आणि व्यवसायात चांगले दिवस येऊ शकतात. कामाच्या ठिकाणी या लोकांचं कौतुक होऊ शकतं. त्यामुळं पगारवाढ आणि प्रमोशनची संधी चालून येऊ शकते. रखडलेली सर्व कामं आता मार्गी लागणार आहेत. त्यामुळं उत्पन्नाचे नवीन स्रोत तुम्हाला मिळू शकतात. आर्थिक स्थिती हळूहळू सुधारू शकते. परीक्षा आणि मुलाखतीत यश मिळण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवनातही प्रेम आणि सौभाग्य लाभू शकतं. शिवाय समाजात मानसन्मान वाढू शकतो. यानंतरची वृश्चिक राशी. शनिदेवाच्या कृपेनं वृश्चिक राशीच्या लोकांना मोठा धनलाभ होऊ शकतो. शेअर बाजार आणि लॉटरीमध्ये फायदा होण्याची शक्यता आहे. तुम्हाला गुंतवणुकीतून नफा मिळवण्याची शक्यता आहे. या राशीच्या लोकांना करिअर आणि बिझनेसमध्ये दुप्पट फायदा होऊ शकतो. अडकलेले पैसेही परत मिळू शकतात. तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला काही चांगल्या ऑफर्स मिळू शकतात. नोकरीच्या क्षेत्रात तुम्हाला शुभ परिणाम मिळू शकतात. परदेश दौऱ्यावर जाण्याचे योग जुळून येऊ शकतात. पैशाच्या प्रवाहाचे नवीन मार्ग निर्माण होऊ शकतात. यानंतरची राशी आहे कर्क राशी. चतुर्ग्रही योग बनल्यानं कर्क राशीच्या लोकांना मोठा फायदा होऊ शकतो. व्यापारी वर्ग एखादा नवीन व्यवसाय सुरू करू इच्छित असतील तर त्यांच्यासाठी हा काळ उत्तम ठरू शकतो. तुम्ही या काळात नवीन व्यवसाय किंवा प्रकल्प सुरू करू शकता. व्यावसायिकांना आर्थिक फायदा मिळू शकतो. पैसे बचत करण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकता. मार्केटिंग, मीडिया, बँकिंग आणि शिक्षण क्षेत्रातील लोकांना मोठा फायदा होऊ शकतो. तुम्ही अनेक स्रोतांमधून पैसे कमवण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकता. पुढची आहे तूळ राशी. चतुर्ग्रही योग बनल्यानं तूळ राशीच्या लोकांचे अच्छे दिन येऊ शकतात. सध्याच्या नोकरीत तुमच्या इच्छेनुसार बढती आणि पगारवाढ मिळू शकते. जर तुम्ही गुंतवणुकीचा विचार करत असाल तर तुम्हाला यश मिळू शकतं. या लोकांच्या हाती अचानक खूप पैसा येऊ शकतो. नोकरी व्यवसायात अपेक्षित प्रगती मिळाल्यानं तुम्हाला खूप आनंद होऊ शकतो. व्यवसायाचा विस्तार होऊ शकतो आणि विस्ताराशी संबंधित कोणतीही योजना यशस्वी होऊ शकते. यावेळी तुम्ही कोणतीही मालमत्ता किंवा वाहन खरेदी करू शकता. आयुष्यातील अनेक संकटं दूर होऊ शकतात.